श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या शुक्रवारी म्हणजेच 22 ऑगस्टला आणि 23 ऑगस्ट रोजी या दोन दिवशी श्रावणी अमावस्या असणार आहे. तर ही जी अमावस्या आहे तर ती शुक्रवारी सुरू होत आहे आणि शनिवारी ही अमावस्या समाप्त होत आहे. तर ही जी अमावस्या आहे तर ती श्रावण महिन्याची अमावस्या असते. श्रावणी पोळा हा देखील या दिवशी साजरा केला जातो. आता अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, पण अमावस्या ही अतिशय शुभ मानली जाते. अमावस्या ही आपल्या मुलांना लागलेले नजरदोष, काही बाधा असतील किंवा आपल्या घराला लागलेले काही दोष असतील तर ते दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि त्यामुळंच या शुक्रवारच्या दिवशी म्हणजेच या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलामुलींसाठी आपल्या घरात असा एक दिवा लावायचा आहे. त्यामुळं आपल्या घरात सुख समृद्धी येईल, मुलांची अभ्यासात नोकरीत प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आपण या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. अमावस्या ही जी आहे तर ती आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असते. या अमावस्येच्या दिवशी जर आपण आपल्या पितरांसाठी काही उपाय केले, सेवा केल्या तर त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला निश्चित मिळत असतं. तर बघा, आपल्याला आपल्या मुलामुलींसाठी कसा दिवा लावायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ हे आपल्याला घट्ट म्हणजे घट्टच असं मळून घ्यायचं आहे आणि त्यापासून तुम्हाला नवमुखी दिवा बनवायचा आहे. आता नवमुखी दिवा बनवल्यानंतर न तो दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर न त्याच्यामध्ये बघा प्रत्येकी तुम्हाला 2 कापसाच्या दुहेरी वाती करून घ्यायच्या आहेत. 2 दुहेरी वाती अशा पद्धतीनं तुम्हाला 9 दुहेरी कापसाच्या वाती करून घ्यायच्या आहेत आणि त्या या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. आता या दिव्यामध्ये तुम्हाला फक्त तेलच घालायचं आहे, चुकूनही तूप घालायचं नाही. तर बघा, या दिव्यामध्ये तुम्ही तेल घातल्यानंतर न तुम्हाला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तर बघा, हा दिवा तुम्हाला सायंकाळच्या वेळी प्रज्वलित करायचा आहे. ज्यावेळी आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं अशा वेळी, म्हणजेच आपण घरामध्ये दिवा वाती करत असतो देवघरामध्ये, त्यावेळी तुम्हाला हा असा एक दिवा बनवून घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तेल घालून तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता या दिव्यानं आपल्याला आपल्या मुलांची दृष्ट काढायची आहे, म्हणजेच आपल्याला हा छोटासा उतारा करायचा आहे. तर बघा, आपल्या मुलांना आपल्या समोर एका पाटावरती बसवायचं आहे. दोन मुलं असतील तर दोन पाट घ्या, त्या दोन्ही पाटांवरती आपल्या मुलांना बसवून घ्या. यानंतरनं हा जो नवमुखी दिवा आहे तर तो आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्या. येणाऱ्या जाणाऱ्यांची ज्या काही व्यक्तींची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ देत असं तुम्हाला तुमच्या मनामध्ये म्हणायचं आहे आणि हा दिवा आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. आता दोन मुलं असतील किंवा तीन असतील तर त्यासाठी वेगवेगळे दिवे करायची काहीच गरज नाही. फक्त हा एकच दिवा आपल्या मुलांना, दोन्ही मुलांना आपल्यासमोर बसवून त्यांच्यावरून प्रत्येकी 7-7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवून घेतल्यानंतर तर बघा, हा उपाय करताना किंवा हा उतारा करताना आपल्याला कोणाशीही काहीही बोलायचं नाही, मौन पाळायचं आहे. यानंतर न बघा, आपल्याला हा जो दिवा आहे तर तो घेऊन आपल्या छतावरती जायचं आहे, म्हणजे घराच्या टेरेसवरती जायचं आहे आणि तिथं हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. तर बघा, आता या दिव्याकडं तुम्हाला परत वळून पाठीमागे पाहायचं नाही, सरळ तुम्हाला तिथून खाली घरामध्ये निघून यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. यानंतरनं जर तुम्हाला टेरेसवरती ठेवण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही हा दिवा घराच्या बाहेर अगदी कुठल्याही घराच्या बाजूला तुम्ही घराबाहेर नेऊन ठेवला तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. छतावरती ठेवलेला दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी एखाद्या सुनसान जागेवरती नेऊन टाकायचा आहे आणि घराबाहेर टाकलेला असेल तर मग काहीच हरकत नाही, तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा नवमुखी दिवा आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. यामुळे तुमच्या मुलांच्या ज्या पण काही अडचणी असतील तर त्या निघून जातील. आता बघा, आपण सांगितलेलं आपलं मुलं ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील, सारखी चिडचिड करत असतात तर त्यांच्यामध्ये तुम्हाला हा नक्कीच फरक जाणवेल. आपल्या मुलांना जर नजरबाधा झालेली असेल, नजरदोष झालेला असेल तर तो देखील म्हणजे दूर होऊन त्यांची अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल. तर प्रत्येकानं आवर्जून या पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा एका दिव्याचा उपाय नक्की करून पहा. यामुळे तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये नक्कीच बदल झालेला पाहायला मिळेल.